नमस्कार शेतकरी मित्रांनो, सॉईल स्टोरीवरती तुमचे सर्वांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा कांदा पिकाची लागवड केलेली आहे का किंवा त्यामध्ये कांदा पिकाची रोपवाटिका तयार केलेली आहे का? तर या कांदा पिकामध्ये जे काही तण उगतं त्यामध्ये लांब पानाचं असेल किंवा गोल पानाचं असेल किंवा मोठ्या पानाचं असेल तर याच्या नियंत्रणासाठी आपण कोणकोणते तणनाशक वापरू शकतो किंवा त्यानंतर तणनाशक वापरल्यानंतर त्यामध्ये जे काही कांदा पिकाला झटका बसतो त्यावरती कोणती उपाययोजना आपण करू शकतो याविषयी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकता, आपण इथे कांदा पिकाची रोपवाटिका तयार केलेली आहे. त्यामध्ये आपण चार ते पाच दिवसापूर्वी एक तणनाशक वापरलं होतं. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये की जे काही गवत आहे ते आता इथे वाढण्यास जवळपास सुरुवात झालेली आहे. तर अशा पद्धतीने माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही सॉईल स्टोरीवरती नवीन असाल तर चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब नक्की करा. तर यामध्ये सर्वात पहिले आपल्याला गोल आणि टर्गा सुपर या दोन तणनाशकांचं कॉम्बिनेशन करून आपल्या या ठिकाणी फवारणी करायची आहे. यामुळे गोल जे आहे ते तुमचं जे लांब पानाचं गोल पानाचं सर्व तण या ठिकाणी वाढणार आहे. तर तुम्हाला हे दोन्हीचं जे काही प्रमाण आहे ते मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवून देतो. आणि हे प्रमाण वापरत असताना तुम्हाला जे काही तणांची अवस्था आहे त्या अवस्थेनुसार या ठिकाणी याचं प्रमाण वापरायचं आहे. तुम्ही एक दोन एम एल कमी जास्त करू शकता. हे झालं कॉम्बिनेशनमध्ये. मी तुम्हाला सांगतो की गोल आणि टर्गा सुपर हे स्वतः मी वापरलं होतं. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मार्केटमध्ये अजून जे काही यू पी एल कंपनीचं आजा आहे किंवा तुम्हाला मी स्क्रीनवरती दाखवून देतो वन किलो वगैरे, तर याचा तुम्ही या ठिकाणी वापर या ठिकाणी करू शकता. पण गोल आणि टर्गा सुपर हे मी स्वतः वापरलेलं होतं, तर याचे खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला या ठिकाणी तणांवरती नियंत्रण भेटून जातं. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, यामध्ये जे काही आपण तणनाशक मारल्यानंतर कांदा पिकाला झटका बसतो तर याच्या याच्यासाठी आपण जी उपाययोजना करू शकतो ती म्हणजे या ठिकाणी तुम्ही चिलेटेड झिंक वापरू शकता. याचं प्रमाणसुद्धा मी तुम्हाला एका पंपाचं जे आहे ते स्क्रीनवरती दाखवून देतो. तर तुम्हाला या ठिकाणी चिलेटेड झिंक वापरायचं, यामुळे तुमच्या कांदा पिकाची ग्रीनरी टिकून राहील, हिरवेगारपणा जो आहे तो टिकून राहणार आहे. त्याचबरोबर झटका वगैरे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी तणनाशकामुळे बसणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला कांदा पिकावरती उपाययोजना करायची आहे. आणि एक तणनाशक वापरत असताना सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की त्यामध्ये ज्यावेळेस आपण तणनाशक वापरणार आहे तर त्यावेळेस त्यामध्ये ओलावा पाहिजे. एक ते दोन दिवस अगोदर त्यामध्ये कमीत कमी कांदा भिजून घेतला गेला पाहिजे. त्यावेळेस तणनाशकाचा जो काही आपल्याला रिझल्ट भेटणार आहे ते खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी भेटणार आहे. तर त्यासाठी अशा पद्धतीने तुम्हाला उपाययोजना करायची आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या जवळच्या फक्त तीन शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.